चला सर्वांना गुड इव्हिनिंग. भूमी, स्नेहल, आरती, त्यानंतर दगडू, प्रतीक्षा, सर्वांना गुड इव्हिनिंग. आवाज पोचतोय का माझा एकदा सांगा, आवाज येतोय का? सिद्धिका, जागृती, गणेश, त्यानंतर अंकिता, तेजस्विनी आणि आशिष. एवढं लक्षात ठेवा की बऱ्याच जणांचे नाव आहे ना, तर दोन दोन नावाचे, दोन दोन तीन तीन नाव आहे बघा. वैष्णवी, आता वैष्णवी नावं तीन ते चार वेळेस येतात, तर त्यामुळे मी सगळ्यांचे नावं घेतोय. स्नेहल, अंकिता, उज्ज्वला, आवाज येतोय का सांगा मला. आज आपण निर्देशक भूमिती म्हणजेच काय तर कोऑर्डिनेट जॉमेट्री, तर याची थोडीफार रिव्हिजन घेणार आहे की जे आतापर्यंत आपलं झालेलं आहे. येतोय ना आवाज? आवाज येतोय का नाही एकदा मला नक्की सांगा. येतोय, ओके. गुड इव्हिनिंग सर्वांना, गुड इव्हिनिंग. ज्योती, त्यानंतर शिवाजी मोरे म्हणजे स्नेहल असणार आहे तू, अंकिता, मुकिंदा, विजय, सर्वांना गुड इव्हिनिंग. चला सर्वात अगोदर तर तुम्ही मला सांगा, आपण या प्रकरणामध्ये म्हणजे निर्देशक भूमितीमध्ये आतापर्यंत आपण बघा तीन फॉर्म्युले घेतलेले आहे, तुम्हाला ते आठवतात का बघा. तीन आपले सूत्र झालेले आहे निर्देशक भूमितीमधले. तर जे पहिलं सूत्र होतं तर ते होतं अंतराचं सूत्र. ओके, अंतर काढण्याचं सूत्र, अंतराचे सूत्र, अंतर काढण्याचे सूत्र. तर मी फक्त एक शब्द मांडतोय अंतर सूत्र, आणि ब्रॅकेटमध्ये मांडतोय डिस्टन्स फॉर्म्युला. हा जो होता तर हा होता मित्रांनो डिस्टन्स फॉर्म्युला होता हा. तर हे आठवतंय का बघा तुम्हाला, डिस्टन्स फॉर्म्युला काय आलंय आता, डिस्टन्स फॉर्म्युला होता, तर हे आठवतंय का बघा, डिस्टन्स फॉर्म्युला आठवतोय का मला सांगा. येस ऑर नोचा रिप्लाय करा, आणि आठवत असेल तर मला एकदा नक्की रिप्लाय करा. उज्ज्वला, अविनाश, नताशा नाव होतं, हो नताशा गायकवाड, विजय शिंदे. चला सांगा, अंतर काढण्याचं सूत्र मीन्स काय तर डिस्टन्स फॉर्म्युला सांगायचं आहे तुम्हाला. तर डिस्टन्स फॉर्म्युला नेमका काय होता आठवतो का बघा. आपण एक रूटचा सिम्बॉल करायचो, एक वर्गमुळाचं चिन्ह करायचो अगोदर आपण, त्यानंतर दोन ब्रॅकेट असायचे, प्लसची साईन असायची दोन्ही ब्रॅकेटच्या मध्ये, आणि दोन्ही ब्रॅकेटला सुद्धा स्क्वेअर असायचा. तर हे अंतर काढण्याचं सूत्र होतं. जर दोन पॉईंट दिलेले असतील, suppose this is point A आणि हा जो पॉईंट आहे हा बी आहे, आणि या दोन्ही पॉईंट मधलं आपल्याला अंतर शोधायचं. आता जसं की आपल्या दोन गावामध्ये अंतर असतं, ठराविक अंतर असतं, एक गाव आणि दुसरं गाव यामध्ये काही किलोमीटरचं अंतर आपण मोजत असतो, तसं दोन पॉईंट मधलं अंतर आपण मोजू शकतो, डिस्टन्स आपण मोजू शकतो. ओके बघा, समजा हा ए पॉईंट आहे आणि हा बी पॉईंट आहे, या दोन पॉईंट मधलं डिस्टन्स आपल्याला मोजायचं म्हणजे अंतर आपल्याला मोजायचं. तर सूत्र आपल्याला माहिती असायला पाहिजे. अंतर काढण्याचं सूत्र म्हणजेच काय, डिस्टन्स फॉर्म्युला. आठवतो का आपला झालेला आहे. दोन्ही ब्रॅकेटला आपण स्क्वेअर केलेलं होतं. बघूया किती जण सांगतायत. चाट कुठेतरी थांबलंय का बरं, नेटवर्क प्रॉब्लेम आलाय का? विजय शिंदेपर्यंत चार्ट दिसतंय मला, नताशापर्यंत दिसतंय, बट जे बाकीचं जे, जे चार्ट दिसायला पाहिजे होतं तर ते आतापर्यंत मला दिसत नाहीये. चला बोला, विजय शिंदेपर्यंत चार्ट आलाय, बाकी अजून चार्ट मला दिसत नाहीये. चार्ट करताना काही प्रॉब्लेम येतोय का हे मला आता कसं कळणार?
एखाद्या दुसऱ्या मोबाईलवर बघ चार्ट दिस, हा आलं आलं. अंजली, मनोज, हो दिसतंय. आणि तनुजानं आन्सर सुद्धा दिलं, करेक्ट. तनुजानं आन्सर सुद्धा दिलं, तनुजानं फॉर्म्युला सुद्धा सांगितला, पूजानं सुद्धा सांगितलाय. स्नेहल यस, हो बरोबर. संतोष, साक्षी, हो करेक्ट, राईट फॉर्म्युला सांगताय तुम्ही, अगदी बरोबर आहे. आणि हा फॉर्म्युला आपल्याला बोर्ड एक्झाम मध्ये माहित असणं खूप गरजेचं आहे. हो अगदी करेक्ट सांगताय. दोन बिंदूमधलं जर अंतर आपल्याला शोधायचं असेल, ए आणि बी हे दोन पॉईंट्स आहे आपल्याकडं, आणि या दोन पॉईंट्स मधलं अंतर जर आपल्याला शोधायचं असेल, डिस्टन्स जर आपल्याला शोधायचं असेल, तर आपला फॉर्म्युला काय असतो लक्षात ठेवा, X two minus X one bracket square, आणि या ठिकाणी असतो Y two minus Y one bracket square. आता राहिला प्रश्न की एक्स टू एक्स वन कुठून आणायचे आणि वाय टू वाय वन कुठून आणायचे नेमके. तर बघा जो ए पॉईंट आहे ना, तर त्या ए पॉईंटचे निर्देशक आपल्याला दिलेले असतात, मीन्स कोऑर्डिनेट आपल्याकडे असतात. सपोज आपण हे घेतले टू कॉमा थ्री, तर याला आपण म्हणत असतो एक्स वन आणि सोबतच या थ्रीला आपण काय म्हणत असतो तर वाय वन. बघा आठवतंय का, हे आठवते का, हे सांगितलेलं आहे मी तुम्हाला. फर्स्ट पॉईंट आहे तर त्यामुळे आपण घेत असतो एक्स वन वाय वन. आता जो सेकंड पॉईंट आहे तर तो कोणता आहे, बी पॉईंट आहे. मग आता बी पॉईंट जो आहे तर त्याचे निर्देशक means coordinate of point B, suppose minus four आणि सेवन घेतोय मी. मग आता या फोरला आपण काय म्हणायचो आणि सेवनला काय म्हणायचो, चला बघूया किती जण रिप्लाय करतायत सांगा मला. आता मायनस फोर जे आहे तर त्याला नेमकं काय म्हणायचंय आणि जे सेवन आहे तर त्याला नेमकं काय म्हणायचंय, कारण हा फॉर्म्युला आहे तर हा पूर्ण यावर बेस आहे, पूर्ण अवलंबून आहे यावर. तर हे आठवते का सांगा तुम्हाला. अनुजा तू तर नव्हतीच, मामाच्या घरी गेलेली होती, तुला आठवते का अनुष्का? सांग बघूया किती जण रिप्लाय देत आहेत.
X two Y
हा X to Y to, कारण सेकंड नंबरचा पॉईंट आहे, बरोबर.
X two Y two.
शुभम, त्यानंतर हो अथर्व, मुकिंदा, सिद्धिका, प्रकाश, ओमकार, त्यानंतर आसाराम का काहीतरी नाव होतं, भूमी, मुकिंदा, चैताली, हो बरोबर. मला सूत्र व्यवस्थित काय टाईप करता येत नाही, भाग्यश्री नो प्रॉब्लेम, सूत्र व्यवस्थित टाईप नाही करता आलं तरी सुद्धा चालतं. आता हे जे आहे ना तर हे तुम्ही मला सांगणार आहे मायनस फोरला काय म्हणायचंय आणि सेव्हनला काय म्हणायचंय. मराठी मीडियमवाले सेमीवाले दोन्हीसाठी हा पार्ट खूप सोपा आहे. तर याला आपण काय म्हटलं होतं, तर याला म्हटलं होतं एक्स टू आणि याला काय म्हटलेलं होतं वाय टू. आणि आता ह्या किमती ज्या आहे ना की जसं समजा एक्स वन ची किंमत दोन आहे, वाय वन ची किंमत आहे तीन, नंतर याची किंमत आहे मायनस फोर, याची किंमत आहे सेवन. ओके, तर ह्या किमती जशाच्या तशा उचलायच्या आणि या सूत्रामध्ये मांडायच्या, वरच्या सूत्रामध्ये, आणि नंतर या दोन पॉईंट मधलं अंतर आपल्याला सहज मिळू शकतं. आणि हा जो होता तर हा होता मित्रांनो आपला डिस्टन्स फॉर्म्युला. ओके, चला आता बघूया किती जण फास्ट रिप्लाय करतात. आपण अंतराच्या सूत्रावर थोडा वेळ बोलूया आणि नंतर पुढचा फॉर्म्युला मी घेतोय. ओके, अंतराचं सूत्र मीन्स डिस्टन्स फॉर्म्युला. सपोज माझ्याकडे दोन पॉईंट आहेत, जो फर्स्ट पॉईंट आहे तर तो आहे पी आणि पी मला दिलेला आहे टू कॉमा थ्री. ओके, आणि सेकंड जो पॉईंट आहे तर तो आहे क्यू आणि क्यू जे आहे तर त्याचे कोऑर्डिनेट आहे मायनस वन कॉमा Five. Okay, minus one comma five. आणि मला काय करायचंय तर पी आणि क्यू मधलं डिस्टन्स काढायचंय. पी आणि क्यू मधलं डिस्टन्स मला काढायचंय. चला बोला कसं काढता येईल सांगा. सपोज आपण एक सेगमेंट ड्रॉ केला, हा पॉइंट आहे पी आणि हा पॉइंट आहे क्यू, आणि यामधलं डिस्टन्स मला फाइंड आउट करायचंय. जसं की समजा तुमचं घर ते तुमची शाळा यामध्ये काही डिस्टन्स असतं, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. घर आणि शाळा हे दोन पॉईंट झाले. जसं ही स्ट्रेट लाईन आहे, तुमचं घर आणि शाळा ही स्ट्रेट लाईन नसणार आहे, कारण रस्ता हा वेडावाकडा जातो, बट हे जे ही स्ट्रेट लाईन आहे म्हणजे एकदम सरळ रेषा आहे. तर त्यामुळे आता तुम्हाला सांगायचं पी आणि क्यू याचं डिस्टन्स मला फाइंड आउट करायचं. तर सर्वात अगोदर सांगा जो पॉईंट पी आहे तर त्यासाठी एक्स वन वाय वन, चला व्हॅल्यू सांगा फास्ट मला. आणि बरेच जण जे आहेत तर ते मला रिप्लाय करा की याचं फायनल आन्सर काय येईल, तर ते सांगा. या दोन पॉईंट मधलं अंतर जे आहे तर ते मला शोधायचं आहे, तर ते अंतर किती असणार आहे तर ते तुम्ही मला रिप्लाय करू शकता. बघूया किती जण सांगतायत. सर्वात अगोदर तर तुम्ही मला काय सांगणार, तर सूत्र तर आता लिहायचंय आपल्याला, बट मला व्हॅल्यूज सांगा. हो आनंद, त्यानंतर गणेश, दर्शना, प्रफुल, सूरज, त्यानंतर परत आनंद, जागृती, वेगवेगळे आडनावं आहेत, सरनेम वेगवेगळे, मी तुमची आडनावं घेत नाहीये, फक्त नावं घेतोय, तर त्यामुळे लक्षात घ्या सर्वांची नावं त्यामध्ये येत आहेत. अंकिता, चला सांगा फास्ट रिप्लाय करा. आशिष, दिव्या, दिव्या चल फास्ट लवकर. संजय, हो, ज्योती, विधी, साक्षी, प्रकाश, शुभम, चला फास्ट रिप्लाय करा. एक्स वन आणि वाय वनच्या व्हॅल्यूज मला सांगा, कारण हे बोर्ड एक्झामसाठी खूप महत्वाचा पार्ट आहे. निर्देशक भूमितीमधले मार्क्स आपले कमी व्हायला नको. हो बरोबर सांगितलं तुम्ही, किती आहेत, दोन आणि तीन. Okay, two and three, value of X one and Y one. तुमच्या लक्षात आलं का जोडीच्या? आलं लक्षात? आता सांगा एक्स टू आणि वाय टूच्या व्हॅल्यू सांगा, मायनस वन आणि किती five. Okay, X one Y one. काय करायचंय आपल्याला तर या दोन पॉईंट मधलं डिस्टन्स काढायचं, पी आणि क्यू. आता मी ज्या ठिकाणी तुम्हाला मार्क करून दाखवले बघा, थोडं वरती तुम्हाला रेड कलरचं सर्कल दिसते, त्या सर्कलवर थोडं फोकस करा. बघा मी पी पॉईंट घेतलाय आणि मी घेतलाय क्यू पॉईंट. माझ्या वरती उजव्या हाताला तुमच्या कोपऱ्यावर एक सर्कल दिसते तुम्हाला रेड कलरचं, तर त्यावर थोडं फोकस करायचंय तुम्हाला. बघा पी पॉईंट आणि क्यू पॉईंट या दोन पॉईंट मधलं डिस्टन्स तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे, मीन्स अंतर तुम्हाला काढायचं आहे बाय युजिंग this point. हे दोन्ही पॉईंटचा उपयोग करायचा आणि हे पूर्ण डिस्टन्स म्हणजे अंतर शोधायचं आहे. बघूया किती जण सांगतायत आणि बऱ्याच जणांनी रिप्लाय द्यायला सुद्धा सुरुवात केली. तरी बघूया तुमचा आन्सर आणि आपलं बोर्डवरचा आन्सर एकच येतंय का. मला काय करायचंय तर दोन पॉईंट मधलं अंतर शोधायचं, त्यामुळे मी लिहिणार distance between P and Q. Okay, आणि चार्टमुळे जर दिसत नसेल तर थोडं चार्टमधून तुम्ही बॅक जा. होऊ शकतं की तुम्ही जर फुल स्क्रीनवर बघत असाल तर चार्टमुळे तुम्हाला दिसत नसणार आहे, तर चार्टमधून जर तुम्ही बॅक गेले तर लगेच तुम्हाला ते दिसायला सुरुवात होईल. किंवा फुल स्क्रीनवर जर असले तर वरती तुम्हाला जो मेसेजचा बॉक्स दिसतोय एकदा व्हिडिओला क्लिक करा आणि त्या मेसेजच्या बॉक्सवर क्लिक करा, लगेच तुम्हाला सगळी स्क्रीन दिसते आणि चार्ट तुमचं त्या ठिकाणाहून कमी होईल. चला बघा सांगा फॉर्म्युला काय असतो माहिती तुम्हाला?
X two minus X one bracket square plus Y two minus Y one bracket square. आणि फॉर्म्युला बदलत नाही, डिस्टन्स काढण्याचा एकच फॉर्म्युला आहे तो हाच, अंतर काढण्याचं सूत्र. चला रिप्लाय करा फास्ट मला. हो, बऱ्याच जणांनी थर्टीन असा आन्सर काढलाय. बघूया थर्टीन आन्सर येत आहे का, बघूया काय येत आहे. बऱ्याच जणांचा आन्सर तेरा आलाय, काही जणांचं वर्गमुळात तेरा आलाय, तरी बघूया काय आन्सर येतं. एक्स टू ची व्हॅल्यू टाकूया. आता थोडं फोकस करा सर्कलवर. बघा एक्स टू ची व्हॅल्यू, एक्स टू ची व्हॅल्यू मीन्स काय, तर यामधून आपल्याला एक्स वन मायनस करायचा, X two minus X one. थोडं सर्कलवर तुम्हाला फोकस करायचं आहे, रेड कलरचं जे वर्तुळ दिसतं त्यावर फोकस करा. एक्स टू वजा एक्स वन म्हणजे किती वजा किती होतील, किती मायनस किती होतील, तर एक्स टू ची व्हॅल्यू, एक्स टू ची व्हॅल्यू किती आहे, तर मायनस वन आहे. Okay, minus one. आता सूत्रामध्ये मायनसची चिन्ह दिसते तुम्हाला, ओके सूत्रामधलं, आणि हे आहे टू. मग आता हे घेतोय मी मायनस टू आणि या ब्रॅकेटला काय करायचं आहे, स्क्वेअर करायचं आहे. क्लिअर होत आहे का? येस ऑर नोचा एकदा रिप्लाय करा. बऱ्याच जणांचा आन्सर आलाय की रूटमध्ये थर्टीन म्हणजे वर्गमुळामध्ये तेरा. बघूया तसंच आन्सर येत आहे का. आता Y two minus Y one, आता वाय टू किती आहे, पाच आहे, आणि वाय वन किती आहे, थ्री आहे. मग आपण काय करू, फाईव्ह मायनस थ्री, कारण आपल्याला सबस्ट्रॅक्शन करायचं, वजाबाकी करायची. मग आपण या ठिकाणी लिहूया five minus three bracket square. Okay, आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट केलेली आहे, तर त्याला जॉईन व्हा. पण त्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये टेलिग्रामचं अकाउंट असणं आणि ॲप असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही टेलिग्रामला जॉईन व्हाल तर त्यावेळेस नोटिफिकेशन त्या ठिकाणी दररोज मी सेंड करत असतो, म्हणजे यूट्यूबचे तुम्हाला मिळो न मिळो पण टेलिग्रामवरती मिळून जाईल. ओके, आता सांगा, हे सांगा मला. आता बघूया, तुषार, प्राची, बालू, त्यानंतर जागृती, आत्माराम, सतीश, चला बोला काय सांगायचंय मला. या ब्रॅकेटमध्ये काय करायचंय तुम्ही की आता वजाबाकी करू का बेरीज करू या ब्रॅकेटची? फर्स्ट काय करायचं, समान चिन्ह आहे, समान चिन्ह जर असतील, सेम जर साईन असतील तर काय करत असतो आपण, तुम्ही दोघी पण सांगा. प्लस म्हणजे काय करायचं, ऍडिशन करायचं. मग आता ऍडिशन जी आहे तर ती आली थ्री आणि मोठ्या नंबरची साईन म्हणजे मायनस थ्री ब्रॅकेट स्क्वेअर आला. नंतर देऊया प्लसची साईन. आता बघा यामध्ये सांगा तुम्ही मला, ज्ञानदेव, शुभम, दर्शना, नारायण, गणेश, अक्षता, संजय, त्यानंतर समीक्षा, भूमी, ईशा, संकेत, चला सांगा फास्ट रिप्लाय करा. किती, two bracket square. Okay, two bracket square. चला बघा नेक्स्ट स्टेप काय होईल सांगा, तर मायनस थ्रीचा स्क्वेअर जो आहे तर तो किती येणार, नाईन नाईन येणार आहे, कारण निगेटिव्ह नंबरचा स्क्वेअर पॉझिटिव्ह होत असतो. तीनचा वर्ग, तीनचा वर्ग म्हणजे तीन गुणाकारामध्ये तीन, तीन त्रिक नऊ झाले, प्लसची साईन देऊया. आता हा जो टू आहे या टूचा जो स्क्वेअर आहे तर तो किती झाला, फोर झाला. आता या दोन इंची करायची आपल्याला ऍडिशन, ऍडिशन जर केली तर ती किती आली, थर्टीन. मग रूटमध्ये थर्टीन असं कोणाकोणाचा आन्सर आलं होतं एकदा त्यांनी नक्की थम्सअप करा, कारण खूप जणांचा आन्सर रूटमध्ये थर्टीनच आलेलं होतं, म्हणजेच वर्गमुळामध्ये तेरा आन्सर आलेलं होतं. म्हणजे हे जे दोन पॉईंट आहे पी आणि क्यू, या दोन पॉईंट मधलं जे अंतर आहे तर ते अंतर आपण नेमकं शोधलं की जे अंतर आहे रूटमध्ये थर्टीन. ओके, रूटमध्ये थर्टीन आलेत.
याला परफेक्ट स्क्वेअर नंबर नाहीये थर्टीन, त्यामुळे त्याला तसंच ठेवा, रूट काढण्याच्या प्रयत्नात पडू नका. ओके, हे रूट थर्टीन या दोन्ही मधलं डिस्टन्स आहे पी आणि क्यू मधलं. समजलंय का? एकदा मला नक्की रिप्लाय करा आणि नक्की एकदा मला थम्सअपमध्ये सांगा की तुम्ही रूट थर्टीनच आन्सर दिलेलं होतं का. हो, बऱ्याच जणांनी थर्टीन रूट थर्टीन असं आन्सर काढलेलं होतं. हो बरोबर, शरद, बऱ्याच जणांचं आलेलं होतं. चला कॉंग्रॅट्स. नाही चाट नाही वाचत, कोणाची चाट नाही वाचत? भाग्यश्री, सर्वांची चाट वाचतो मी, बट एखाद्या वेळेस आता स्क्रीनकडे बघत असताना बघा आता माझे किती अवयव काम करतात या ठिकाणी. डोळे की जे दोन ठिकाणी काम करतात, एक म्हणजे माझ्या बोर्डवर आणि दुसरं म्हणजे तुमचं चाट वाचताना. नंबर दोन हात लिहित असताना, आणि नंबर तीन की जी मेमरी की जी स्ट्रॉंग लागते तुमचे आन्सर, तुमचे क्वेश्चन आणि तुमचे आन्सर आणि मी जे सॉल्व्ह करतो त्यासाठी. एकदा निश्चितच तुम्ही सुद्धा घरी हा प्रयोग करून बघा. एवढे कामं लावा, डोळ्यांना दोन ठिकाणी कामं लावा, हात दोन्ही कामाला लावा आणि मेंदू पण कामाला लावा. आणि शना, अंकिता, आरती, भोसले, प्राची, वैष्णवी, हो बरोबर. आणि मी जर चाट वाचत बसलो तर आपल्याला उशीर होऊ शकतो खूप, आपल्याला वेळ लागू शकतो. अंतराचं सूत्र, डिस्टन्स फॉर्म्युला समजला का सांगा. ईशा, चैताली, सर आता थोडं समजत आहे. बर बर बर, नो प्रॉब्लेम चैताली, समजेल हळूहळू, तुला पण समजेल सर्व. डिस्टन्स फॉर्म्युला समजला, अंतराचं सूत्र समजलं का? समजलं? आता बघा नेक्स्ट जो होता तर तो काय होता तो बघूया. नेक्स्ट फॉर्म्युला आठवतो का बघा तुम्हाला. नेक्स्ट या चॅप्टर मधला दिव्या, नेक्स्ट फॉर्म्युला आठवतो का बघा. आणि तुम्हाला जर क्लिअर दिसत नसेल स्क्रीन तर एकदा व्हिडिओला क्लिक करा आणि क्वालिटी वाढवा. त्या थ्री डॅशवर क्लिक करा उजव्या हाताला आणि त्याची क्वालिटी वाढवा. चला बघा पुढचा जो फॉर्म्युला आहे, समोरचं जे सूत्र आहे तर त्या सूत्राला मी या ठिकाणी मांडतोय विभाजन सूत्र. ओके, विभाजन सूत्र, विभाजन सूत्र. आता जे विभाजन सूत्र आहे तर या विभाजन सूत्राबद्दल तुम्हाला काय सांगता येईल ते बोला. याला इंग्लिशमध्ये म्हणतात सेक्शन फॉर्म्युला, सेक्शन फॉर्म्युला. आणि हे आपलं झालेलं आहे. असा कोणताच पार्ट नाहीये की मी जो सध्या कव्हर केलेला नाही, की जो तुम्हाला बोर्डवर दिसतोय. चला फास्टमध्ये मला रिप्लाय करायचा आहे तुम्ही. हो बरोबर, यस अंडरस्टँड, बर ओके, समजलंय ना सर? तीन वर्गमुळात, बर ठीक आहे, तीन वर्गमुळात, तीन वर्गमुळात चार येत नाही का सर? कशाचा आन्सर? तीन वर्गमुळात चार कशाबद्दल बोलतोस तू? तीन वर्गमुळात चार, ऋण तीनचा वर्ग केला आपण, किती झाला तो? नऊ झाला. आणि या दोनचा वर्ग केला चार झाला. या दोघांची बेरीज केली आपण, नऊ आणि चार किती झाले? तेरा झाले. मग वर्गमुळामध्ये तेरा आन्सर आलं. या दोघांची बेरीज करावं लागेल ना आपल्याला, वेगवेगळे ठेवावं लागणार ते. आनंद समजलं का पहा? पूजा, शरद, चला सांगा. आता विभाजन सूत्र, विभाजन सूत्राबद्दल मी थोडं एक्सप्लेन करतोय अगोदर, कारण सगळं रिव्हिजन सध्या सुरू आहे आपलं. विभाजन सूत्र म्हणजे नेमकं काय असतं ते बघा.
थोडं आता फोकस करायचंय तुम्हाला सर्कलवर आणि सोबतच मी जी डायग्राम ड्रॉ करतोय ना तर त्यावर थोडं फोकस करा. चला बघा, सर्वात अगोदर तर एक लाईन काढून घेतोय मी आणि या लाईनला मी नाव देतोय ए बी. ओके, एक सेगमेंट काढला, याला ए बी असं नाव दिलं. आता आपल्याला यातलं अंतर नाही शोधायचं, तर मध्ये मला एक पॉईंट काढायचा पी. ओके, पी पॉईंट काढायचा आहे. समजलं का बघा, पी पॉईंट काढायचा आहे. आता या पी पॉईंटमुळं हा जो सेगमेंट ए बी आहे तर हा किती भागामध्ये डिवाइड झाला, याचे किती पार्ट झाले तर ते बोला बरं. चला फास्ट रिप्लाय करा मला. उज्ज्वला, भूमी, अंकिता, जागृती, प्रफुल्ल, सुरेश, मनोज, प्रकाश, मुकिंदा, सतीश, भूमी, जागृती, ईशा, प्रतीक, महेंद्र, सूरज, नताशा. चला फास्ट रिप्लाय करा. जो ए बी आहे तर त्याचे किती भाग झाले तर ते सांगायचे मला पॉईंट पी मुळे. अर्थातच ते समान नाहीये, दोन्ही पार्ट कॉन्ग्रंट नाहीये. तुम्हाला आता फोकस करतोय मी सध्या पॉईंट ए आणि point B, end point of segment A B. हे जे दोन्ही पॉईंट आहे तर हे अंत्यबिंदू आहे या ए बी चे, पण पी हा मध्ये कुठेतरी घेतलाय मी, तर किती पार्ट झालेत? Suraj, Rajaram, okay two two two, बरं ओके राजाराम. आता दोन पार्ट झालेत तर त्यापैकी एपी हा फर्स्ट पार्ट आहे आणि पीबी हा सेकंड पार्ट आहे. ओके, एपी फर्स्ट आणि पीबी हा सेकंड. आता आपल्याला काय करायचं, हा जो एपी आहे ना तर या एपी पार्टला इमॅजिन करायचं आहे की हा जो एवढा पार्ट आहे, आता समजा टोटल जर का एबी ची लांबी फाईव्ह असेल तर जो एपी आहे तर तो मला इमॅजिन करायचा आहे टू आणि हा इमॅजिन करायचा आहे थ्री. वाय? कारण काय तर दोन आणि तीन किती होत आहेत? पाच. लक्षात येतंय का? बर, आता आपल्याला विभाजन सूत्र घ्यायचं आहे. या एबीचं विभाजन केलेलं आहे, एका पॉइंटनं एबी या रेषाखंडाचं विभाजन केलेलं आहे, मीन्स तो त्याला कट केलेलं आहे दोन पार्टमध्ये. मग आता हा जो पॉईंट आहे या पॉईंटचे निर्देशक आपल्याला फाइंड आउट करायचे, कोऑर्डिनेट आपल्याला काढायचे असतात. मग हे कसे काढता येतील तर आपल्याला ए माहिती असायला पाहिजे आणि सोबतच बी सुद्धा माहिती असायला पाहिजे. ओके, मग जर ए आपल्याला माहिती असेल आणि बी आपल्याला माहिती असेल तर आपण पी जे आहे तर ते इझिली फाइंड आउट करू शकतो. बट यासाठी आपल्याला कंडिशन काय पाहिजेत तर ए चे दोन्ही पॉईंट जे दोन्ही निर्देशक जे आहेत, दोन्ही कोऑर्डिनेट जे आहेत तर ते दोन्ही कोऑर्डिनेट आपल्याला ए चे माहिती असायला पाहिजे. आता मी आपल्या एक्झाम्पलसाठी घेतोय वन कॉमा टू आणि बी चे घेतोय थ्री कॉमा फोर. ओके, तर हे घेतले मी ए चे आणि बी चे निर्देशक मीन्स कोऑर्डिनेट. आणि आता आपल्याला काय करायचंय, पी चे निर्देशक शोधायचे आहेत. तर ते कसे शोधता येतील तर आपल्याकडं जे काय माहिती आहे तर त्यावरून आपल्याला हे सगळं शोधता येऊ शकतं. आता माहिती बघा काय काय आपल्याकडं, तर सर्वात अगोदर तर एपी माहिती आपल्याला, पीबी सुद्धा माहिती आहे. मग आता हा जो आहे तर याला म्हणायचं आहे आपल्याला यम. हा जो टू आहे ना तर या टू ला आपल्याला काय म्हणायचं आहे तर यम म्हणायचं आहे, या टू ला यम म्हणायचं आहे. हा जो थ्री आहे तर याला म्हणायचं आहे एन. ओके, यम आणि एनच्या व्हॅल्यू क्लिअर झाल्या आहेत का? येस ऑर नोचा रिप्लाय करा. सतीश, अंकिता, ज्ञानेश्वर, बलिराम पाटील, जागृती, शुभांगी, नारायण, ज्योती, नताशा, संजय, चला सांगा, रिप्लाय करा. यम आणि एनच्या व्हॅल्यू क्लिअर झाल्यात का? आता आपल्याला हे काय ना, तर हे घ्यायचं एक्स आणि वाय. ओके, एक्स आणि वाय घ्यायचं आहे आणि आता आपल्याला या एक्स आणि वायच्या व्हॅल्यू शोधायच्या असतात. तर त्या कशा शोधायच्या असतात तर हे लक्षात घ्या. सर्वात अगोदर तर अशा एक्झाम्पलमध्ये तुम्हाला एक्स वन वाय वन मांडायचे. असं जर एक्झाम्पल आलं तर तुम्हाला मांडायचे एक्स वन वाय वन आणि एक्स टू वाय टू. चला बघूया किती जण रिप्लाय करतात. चला रिप्लाय द्या मला आता. X one Y one, X two Y two. विभाजन सूत्र मीन्स सेक्शन फॉर्म्युला आपण घेतोय. पी पॉईंटनं या एबीचं विभाजन केलेलं आहे दोन पार्टमध्ये, तर त्या पी पॉईंटचे आपण कोऑर्डिनेट शोध शोधतोय सध्या. हो सूरज, बर, सतीश, ओके. चला सांगा तुषार. आणि एक झूम ॲपवर एक सर्वांची मीटिंग घेण्याचा एक प्रयत्न करूया आपण शाळा उघडण्याच्या अगोदर. तर बघूया किती तो प्रयोग सक्सेस होईल, कारण शंभरच जण त्यामध्ये बसतात आणि आपले तर खूप जण आहे, काही जण नाराज होऊ शकतात, तर त्यामुळे तो प्रयोग आता करायचा का नाही तर ते नंतर ठरवूया. चला सांगा, रिप्लाय करा मला. हो बरोबर, एक्स वन ची व्हॅल्यू वन आणि वाय वन ची व्हॅल्यू टू. ओके, आता एक्स टू सांगा थ्री आणि फोर, आणि यम आणि एन तर आहेच आपल्याकडं, तसेच यम आणि एन, यम ची व्हॅल्यू किती टू आणि एन ची व्हॅल्यू किती थ्री. ओके, आता सूत्र काय मांडायचं बघा, विभाजन सूत्र डिस्टन्स फॉर्म्युला हा असा होता बघा, तुम्हाला सर्कल फोकस करतोय परत मी, हे काय होतं डिस्टन्स फॉर्म्युला मीन्स काय, अंतराचे सूत्र. विभाजन सूत्र काही वेगळं असतं, विभाजन सूत्र वेगळं, लक्षात ठेवा. हे आपण अंतर नाही काढत आहे, हा आपण पॉईंट काढतोय. यामध्ये अंतर काढलं आपण, पी पासून तर क्यू पर्यंत अंतर काढलं, रूट थर्टीन आलेलं होतं. यामध्ये अंतर काढतोय का आपण? नाही. यामध्ये आपण पॉईंट पी चे निर्देशक शोधतोय, तर त्यामुळे हा फॉर्म्युला चेंज होणार आहे, एवढं लक्षात ठेवा. आता फॉर्म्युला कसा बनवायचा आहे बघा, फॉर्म्युला बनवायचा आहे x is equal to M X two plus N X one आणि छेदामध्ये टाकायचं यम प्लस एन. ओके, माहिती आहे तुम्हाला, हा फॉर्म्युला आपण घेतलेला आहे. चला सांगा आता व्हॅल्यू पुटअप करा आणि बघूया किती जण रिप्लाय देत आहेत. तेवीस नोव्हेंबरला स्कूल स्टार्ट होईल. हो तेवीस नोव्हेंबरला होईल, बट आपण एक वीस किंवा बावीस, आजची आजची किती आहे डेट, किती आहे आज, एकोणावीस, तर आपण बावीसला घेण्याचा प्रयत्न करूया झूमवर. ओके, चला सांगा एम, एम ची व्हॅल्यू किती पुटअप करायची. चला फोकस करा परत सर्कलवर. एम ची व्हॅल्यू किती दिसते, एम ची व्हॅल्यू किती, चला तुम्ही पण बोला सोबत माझ्या, किती टू. मग आता ही एम ची व्हॅल्यू मी टू टाकली. ओके, आता एक्स टू जो आहे तर एक्स टू किती टाकायचा, तर थ्री टाकायचा. ओके, एक्स टू थ्री टाकला, प्लसची साईन दिली वरची, वर प्लसची साईन होती बघू शकता तुम्ही. आता एन, एन ची व्हॅल्यू किती आहे, थ्री आहे. मग आता ही थ्री व्हॅल्यू टाकली. एक्स वन, एक्स वन किती टाकायचा, वन टाकायचा. ओके, आणि छेदामध्ये किती प्लस किती बघूया, एकोणावीस आन्सर दिलाय बऱ्याच जणांनी, बघूया एकोणावीस येत आहे का. बऱ्याच जणांनी नाईन्टीन आन्सर दिलाय. सर स्कूल स्टार्ट झाल्यावर पण क्लास घ्या. हो घेऊया ना, नक्की घेऊया. फक्त तुम्ही सगळेजण जे एडिटेड व्हिडिओ मी अपलोड करतो ते बघत चला, क्लासच्या भरोशावरच राहू नका, कारण फक्त क्लासची वाट बघता आणि एडिटेड व्हिडिओ बघत नाही. आणि मागचे झालेले क्लास सुद्धा बघत चला. मी आज नोटिफिकेशन टाकली होती पण बऱ्याच जणांनी ते बघितलंच नाही. हो बरोबर, चला सांगा प्रतीक, चला सांगा एम प्लस एन म्हणजे किती प्लस किती? Two plus three. Okay, आता हे सॉल्व्ह करूया आपण. चला सांगा, या ब्रॅकेट मधला नंबर बाहेरचा नंबर मल्टिप्लिकेशन करायचं असतं. मग आता एक्स is equal to, चला बोला एक्स is equal to किती झाले? रिप्लाय करा फास्ट. गणेश, आत्माराम, अजय, दिव्या, दिव्यास ना की दिया? दिव्या होतं बहुतेक, हो दिव्याचे. चला सांगा किती? सिक्स प्लस किती? थ्री आणि डिवायडेड बाय किती? फाईव्ह. बऱ्याच जणांनी नाईन्टी नाईन आन्सर काढलं रे. एकोणावीस आन्सर कसं आलं आदित्य? एकोणावीस आन्सर कसं आलं तुमचं? एकोणावीस कसं येईल बरं आन्सर सांगशील तुम्हाला एकदा. एकोणावीस, चला बघा हे तर आपण बरोबर घेतलं बघा, X one Y one. Okay, हे एक्स वन वाय वन घेतले. आता हे एक्स टू वाय टू. आता आपण काय करत असतो एम एक्स टू म्हणजे हा घेतला, याच्यासोबत हा घेतला आपण एम एक्स टू, नंतर एन एक्स वन, आणि हे पण आपण व्यवस्थित केलं. आता बघा व्हॅल्यू किती आल्या, एकोणावीस काढली तुम्ही किंमत, तर ती एकोणावीस बरोबर येते का बघा तुमची. आता हे सहा आणि तीन किती झाले? नऊ. नऊ छेदामध्ये पाच, याला ॲज it is सोडा, हे फायनल आन्सर नऊ छेद पाच, याला भागाकाराच्या प्रयत्नात करू पडू नका. नऊ छेद पाच, एकोणावीस आन्सर आले बऱ्याच जणांचं. का बरं? मी नाही बघितले सर. काय नाही बघितले तू चैताली? नेटवर्क प्रॉब्लेम आहे. ओके, हो नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे तो ते लाईव्ह व्हिडिओ बघितले नाही. चला समजलं का? वाय वायची व्हॅल्यू समजली का? एक्सची समजली का? आता वायची काढूया आपण. ओके, वायची, आणि थांबूया. वायची व्हॅल्यू काढून आपण थांबूया आजच्या दिवस, कारण खूप वेळ झाला आज. चला सांगा किंमत. आता फक्त काय करायचं, ज्या ठिकाणी एक्स टू आहे तर त्या ठिकाणी वाय टू टाकायचं आणि हे वाय वन करायचं. चला फॉर्म्युला काय बदलायचं बघा, काय बदलायचा? चला बोला तुम्ही दोघी पण माझ्यासोबत बसलेल्या. M Y two plus N Y one आणि छेदामध्ये एम प्लस एन. ओके, चला सांगा आता किमती सांगा. एम एम ची व्हॅल्यू किती बघू शकता तुम्ही वर, किती आहे? टू आहे. मग आता ही टू, एम ची व्हॅल्यू झाली टू आणि वाय टू, वाय टू बघू शकता किती आहे? फोर प्लस एन ची व्हॅल्यू, एन ची व्हॅल्यू किती? थ्री आणि वाय वन, वाय वन किती? टू आणि छेदामध्ये अपॉन मध्ये किती प्लस किती?
Two plus three.
Two plus three. Okay, two plus three. Vaishnavi, Shivaji More म्हणजे स्नेहल, प्राची, महेंद्र, महेंद्र लेट झाला का रे सुरुवातीला? अगोदर तुझं चार्ट दिसलं नाही मला. शुभांगी, चला सांगा किती? आता हे टू इंटू फोर किती झाले? एट प्लस किती? सिक्स अपॉन किती? फाईव्ह. ओके, फायनल आन्सर आठ आणि सहा किती होत आहेत? चौदा, छेदामध्ये पाच. फायनल आन्सर झालं. बरोबर आलं का बघा, किती जणांचं आलं? हो बरोबर आहे, राईट, करेक्ट. तुषार, सुरेश, सतीश, आकाश, कैलास, कोण होतं? उन्नती, उन्नती तू बहुतेक नवीन आहे आज, कारण पहिल्यांदाच तुझा चार्ट दिसला मला. उन्नती, आशिष, त्यानंतर दर्शना, मुकिंदा, अतुल, बरेच जण लेट झालेत आज, तर त्यामुळे त्यांचं चार्ट खूप उशिरा दिसतंय.
हो, आणि काल एक रंकमाळी नावाचा चाट होता की तो सुद्धा नवीन होता, पण तो आज नाहीये. प्राजक्ता दिव्या, चला थांबूया आज आणि उद्याची वेळ मी तुम्हाला अपडेट करतो नंतर. टेलिग्रामला जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी मी ते नोटिफिकेशन टाकत असतो. आणि समीक्षा, तुझा तुझी जी कविता होती, सतीची जी कविता होती, तर ती मी आज अपलोड केली. एकदम चांगली कविता आहे, दोघांच्या पण चांगल्या कविता आहे आणि बऱ्याच जणांना त्या आवडल्या. जे डिसलाईक करणारे तर त्या डिसलाईकवर जाऊ नका, कारण ते जे आहेत ना तर ते फक्त डिसलाईक करतात, ते आपला पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत, तर त्यामुळे त्या डिसलाईक करणाऱ्यावर जाऊ नका. मी समीक्षा तुझ्या थंबनेलवर काय लिहिलेलं होतं तुम्हाला, तुला वाच तू वाचला असेल कदाचित की तुमच्या बापाबद्दल तुम्हाला आदर असेल तर लाईकवर क्लिक करा, तर तरी सुद्धा त्यांना डिसलाईकवर, म्हणजे आपणही समजू शकतो की त्याची मानसिकता काय असेल, तर त्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका, त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका. तर त्यामुळे त्याला त्याचं काम करू द्या, आपण आपलं काम करू द्या. तो काय करतो की फक्त ते चार मोबाईल आहे त्याच्याकडे, चार, आणि तो चार वेळेस डिसलाईक करून देतो की त्याचं काम संपलं. पण त्यांना समोर पाहायचं थोडं की दोनशे लाईक, दोनशे पन्नास लाईक, तीनशे अडतीस लाईक असे असतात. बट नो प्रॉब्लेम. चला थांबूया. काय म्हणतात की निंदकाचे घर असावे शेजारी, अशी एक म्हण आहे, तर त्या म्हणीनुसार तो सुद्धा आपल्या सोबत पाहिजे. ओके, आता सुद्धा तो बघत असेल, आपल्याला ऐकतो तो पूर्ण, कारण तो लक्ष ठेवून असतो पूर्ण, आणि आपली प्रगती त्याला सहन होत नाहीये. चला ओके बाय. रिप्लाय करत असतील बरेच जण. हा सिद्धिका, मी समीक्षा बोललो, सिद्धिका पाटील. <laughs> शिवानी बरोबर.